नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. काही काही चोरटे हे अनेक गोष्टी चोरी करण्यासारखे असताना एखादीच विशिष्ट गोष्ट चोरून येतात, असे अनेकदा घडताना दिसते. लोहगावमध्ये चोरट्यांची अशीच एक गोष्ट समोर आली आहे. या चोरट्यानं ड्रायव्हिंग स्कूलचं शटर उचकटून आतील ड्रॉवरमधील चाव्या घेतल्या. एका पाठोपाठ पार्किंगमध्ये लावलेल्या पुढच्या गाड्या बाजूला केल्या. त्यानंतर दोन स्टेअरिंग असलेली आतील ब्रिझा कार काढून चोरून नेली. यावेळी त्यानं मालकाची खोटी नको म्हणून अन्य कारच्या चाव्या तेथील चौथऱ्यावर ठेवलेल्या आढळून आल्या. याबाबत रवी बिराजदार यांनी विमानतळ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांचे लोहगाव येथील योजना नगर येथे new Siddhanath motor driving school आहे. त्यांच्याकडे व्यवसायासाठी पाच चारचाकी गाड्या आहेत. या गाड्या ड्रायव्हिंग स्कूलसाठी वापरत असल्यामुळे त्यांना ड्युअल कंट्रोल आहे. त्यांना दोन स्टेअरिंग, ब्रेक, एक्सिलेटर असतात. रात्री आठ वाजता ते या पाचही गाड्या दुकानासमोर एका पाठोपाठ पार्क करतात. वीस जून रोजी सकाळी साडेसहा वाजता त्यांचे वडील अनिल बिराजदार हे ड्रायव्हिंग स्कूल उघडण्यासाठी गेले असताना त्यांना दुकानाचं शटर उचकटलेले दिसून आले. त्यानंतर त्यांची आतमध्ये लावलेली ब्रिझा कार ही जागेवर नसल्याचं दिसून आलं. चोरट्यानं शटर उचकटून आतमध्ये जाऊन ड्रॉवरमधील गाड्यांच्या चाव्या घेतल्या. त्यातील तीन गाड्या बाहेर काढून बाजूला लावल्या. आतील ब्रिझा कार बाहेर काढून ती चोरून नेली. जाताना इतर कारच्या चाव्या तेथील चौताऱ्यावर ठेवून तो पळून गेल्याचं दिसून आलं. दोन स्टेअरिंग असलेली कार चोरून नेण्याचा हा प्रकार निराळाच म्हणावा लागेल. सहाय्यक पोलीस निरीक्षक करपे तपास करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.